नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आपल्या काव्यास वर्ल्ड या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही आमची लेडीज गँग चाललेलो आहोत मालाड नटराज या मार्केटला शॉपिंग. लवकरच एक लग्न आहे नेहाचं. हे नेहा म्हणजे माझ्या मिस्टरांच्या आत्याच्या मुलीची मुलगी. नातं जरा दूरचं वाटतं पण दूरचं नाही आहे, जवळचंच नातं आहे. तर तिचं लग्न आहे, त्यासाठी आम्ही शॉपिंगसाठी चाललो आहे. आम्हाला मेहंदीसाठी लेहंगे वगैरे घ्यायचे आहेत, त्यामुळे आम्ही नटराज मार्केटला चाललो आहे. तर तुम्हाला आज मी कलेक्शन दाखवणार आहे की तिथं कसं कलेक्शन आहे आणि अजून काय काय भेटू शकतं. तर चला भेटूया आता डायरेक्ट आपण मालाडला.
मैं अभी भी कुछ भी करने वाली हूँ.
खिचडी नाही खाणार,
ठीक ठाक दिखता है. फोटो देखा
हा ना.
फनी.
आहोत इथे मालाड, इथे नटराज मार्केटला. आता मार्केटला आम्ही आता एंट्री करतो. नटराज मार्केटमध्ये गल्ली नंबर नाईन इथून एंट्री केली आहे. हो, आता बघतोय कलेक्शन कसं मिळतंय. तर आम्ही आलो आहोत सोनी आत्या, नेहा, नेहाची मम्मी आणि कल्याणी दिदी आणि आमची छोटी काव्या. वाव, आधी आम्ही फक्त एक्सप्लोअर करणार आहोत की कसं मार्केटमध्ये काय काय आहे, काय काय भेटतंय. चल चल, मार्केटच्या बाहेर आलेलो आहोत कारण तिकडे खूप हेवी हेवी घागरे होते जे आम्हाला एवढे हेवी नको आहेत. चल इकडे, एवढे हेवी घागरे नको आहेत आम्हाला, सिम्पल हवेत, कारण आपल्याला ते कॅरी पण करता आले पाहिजे. त्यामुळे म्हणून आम्ही आता बाहेर आलोय आणि त्या साईडला जे मार्केट आहे स्टेशनच्या बाहेर, तर तिकडे आता जात आहोत. तर खूप छान छान ओढण्या आहेत लग्न सराईसाठी आणि मस्त डेकोरेशनसाठी सुद्धा छान कलेक्शन आहे. साईनाथ महानगरपालिका मंडई इथे आता आम्ही एंट्री करतोय.
किती
ल नाही येलो त्या घालणार आहे साडी, वन पीस आहे हा.
हे पण हा वन पीस आहे.
आपल्याला हे पाहिजे, घागरे पाहिजे.
कापडमध्ये नाही का?
इकडे घागरे आहेत पण ते पूर्ण नेटचे आहेत, नेट नकोय आपल्याला. मेहंदी के लिए चाहिए.
ग्रीनच कलर आहे ना.
मस्त आहे ना, छान आहे, सुंदर आहे, सुंदर आहे. वेल्वेट आहे का हो?
और इसका ब्लाउज कैसा रहेगा?
छोटी आहे.
पीच कलर की
तिथे लाईट होता म्हणून दाखव जरा.
होएगा, बहुत सुंदर लगेगा पीस ये देखिए।
दिखाओ वो दुपट्टा. त्याच्यात कलर्स पण आहेत हा. पीच कलर पण तुला मेहंदीला मेहंदी घालायचा.
पांच कलर है इसमें.
हा कलर बरोबर आहे मेहंदीला.
पण छान आहे. काय तो चमकतंय.
इसका पीछे लाइट
लाइट मेहंदी भी आएगा इसमें.
लाइट में फिर ऐसा पिस्ता है, वो हो जाएगा, ये कलर आ जाएगा.
नहीं, ये बहुत लाइट है.
त्यात तो लेव्हेंडर कलर पण नाही सांगत.
इतना लाइट मत दिखाओ, मेहंदी में दिखाओ, मेहंदी ग्रीन. वर्क खूप छान आहे हं.
दिखा भैया वो जरा.
हाँ.
आणि खोलल्यानंतर तो
नाही, आणि कपडा पण छान आहे त्याचा. इकडे ये ना तू.
नको घेऊ पण ब्लॅक.
नाही नाही. हा हा हा
छान कॉम्बिनेशन मस्त आहे त्याच्या, पीच, गोल्डन आणि पिंक कलर आहे.
काय सांगा. पण मला हा मेहंदीसाठी वाटतोय जास्त. बघून घे ना. हा कल्याण दीदी.
त्या ब्लॅक कलर मध्ये, त्या ब्लॅक कलर मध्ये कलर आणला बघा त्याने. ह्या वेगळा ग्रीन आहे का? हा थोडा ब्लॅकिश ग्रीन है, है ना?
भैया के उसका
दो हजार ही बोलने वाले थे, वो दो सौ रुपये बढ़ा दिया. इसका प्राइस क्या है?
कौन सा? पंद्रह सौ.
हे छान आहे.
पटकन बघा. तुझं तिथे जाण्यात आला तर तुला तो उचलायचा आहे, जायला नाही पाहिजे.
कल्याण दीदी, पंधराशे ला आहे ती साडी.
हा छान आहे. छान अडीचला छान आहे पण बरं का.
मग चला आपण बरोबर घेऊ.
ए तो सूट बघ कलरचा.
हे हा बघ, हा बघ, हा बघ न्या, हे बघ, हे बघ, हा बघ, हा बघ खालचा.
हे हा पीस बघ.
हम्म मला आवडला, लग्नासाठी पण छान आहे.
तुम्ही घेतलाय का? नाही, देख रहे.
है ना? याच्यात कलर घ्यायचा.
लगा के देख.
हा राणी कलर आहे ना, तिला मरून हवा आहे ना, मरून किंवा लाईट आहे.
मस्त आहे ना हे बघ. साधा हीच आहे मुद्दा.
तिला नाही म्हणते ना ती राणी कलर, तिला मरून किंवा लाईट पिंक कलर असा पाहिजे. हा बा, असा बेबी पिंक. बघू इकडे. वाव, ऍक्च्युली व्हिडिओ मध्ये एवढा क्लिअर छान नाही आलं.
बोल रहे हैं अभी देखो. क्या प्राइस है इसका? लास्ट प्राइस क्या आएगा?
इसका और ये वाला, ये वाला, ये
और ये व्हाइट कलर वाला?
हे सिंगल येते तो.
हे सिंगल आहे,
घरी जाऊन आणि
ब्लॅक आहे पूनम.
ब्लॅक आहे तो.
लवकर घरी जा, चावी आहे.
हे वरचं कसलं भारी दिसतंय ब्लॅक मध्ये ना.
हम्म, चल.
पूनम तर ग्रेइश ब्लॅक आहे.
ये इथे बस, बस इथे बस.
ट्वेंटी फाय पंचवीसशे. कलर आहेत त्याच्यामध्ये.
एक फोटो क्लिक कर ना मी त्यांना. मरून ना, काय शाईन आहे याला.
तो ब्लॅक बघ, ब्लॅक बघ, डिसेंट
याला शाईन खूप छान आहे, वेल्वेट सारखं दिसतोय.
ओल्ड आहे,
का हो इकडे
ओलड आहे तो, ओलड. तो काळा.
का ब्लॅक नाही घ्यायचं आहे ना वैष्णवीला?
अरे त्यात कलर भेटतील ना.
हा वरचं ब्लाऊज ना मस्त आहे.
ब्लॅक कलर है क्या?
इसका क्या रेट है? ब्राउन का रेट क्या है पूछना.
ये कलर क्या, इसका रेट क्या है वाइन का? पिंक
कलर है क्या उसमें, दिखाना जरा.
तीन कलर है.
मला आवडला.
कलर बघ, कलर बघ.
वाव, तो पर्पल बघ. आणि हा पण छान.
पर्पल ना?
ये वाला ओपन करना जरा. पण ते कमी करून करून कम करोगे ना?
आपका फिक्स रेट है? आप कितने में दोगे? फिक्स रेट आप बता दो आपका. तो कलर चांगला आहे, दोन्ही कलर चांगले आहेत.
मस्त आहे.
बता दे, बता दे. लेने का है.
ऊपर का दिखा दो. किती बोलले? बाईस.
बावीसशे.
हा कलर सुंदर है ना.
हम्म, मी घेईल तर आज कलर गेला तर, म्हणजे तो ग्रीन पण नाही जाते. आणि
हाँ भाई, लवेंडर शेड में दे तो बराबर है.
भैया
आता है भैया.
और दो तीन लेने का है.
हाँ तीन ड्रेस लेने का है. ये कितने का है?
कधी पाहिजे?
हाँ
ये वाला मैम
ये
थाउजेंड फिफ्टी.
भैया, वो रेड का क्या प्राइस?
इथे मैत्रीण भेटलेली आहे, यांची पण शॉपिंग चालू आहे. ए हा छान आहे, सही है. नेहा नेहा बघ ना.
लवकर घ्या ताई, लवकर घेऊन टाका.
नाही ती नाही घेणार हा. तिला एक
असंच बोलतेय यार. हा पण प्रिटी आहे.
है ना, काढ ना जरा लावून बघ.
याच्यात कलर आहेत काय?
कलर मिलेगा उसमें,
मेहंदी ग्रीन, पीच, पिंक.
अजून कोणता आहे? मेहंदी कलर आहे याच्यात? दिखाओ ना. ए, हमको कुछ मिलेगा क्या ऐसे ढूंढ के दिया इसलिए?
लेकिन प्राइस चलेगा ना फाइनल
हाँ मिलेगा ना आपको ना मेरे तरफ से.
एक घागरा.
एक घागरा नाही रे बाबा,
खरं सांग.
डिसेंट आहे. ए हा घे खरंच. काय प्राइस सांगितली याची?
देखने भी नहीं मिलेगा
तरी पण
क्या बताए थे भैया प्राइस?
थ्री थाउजेंड का टेन परसेंट लेस करके ट्वेंटी सेवन में आएगा.
टेन पर्सेंट ही सिर्फ.
करतील होते.
तीन लिया भैया हमने भी घागरा, तीन लिया.
कुठे?
बॅग मध्ये वरती लावा जरा.
कसं आहे काव्या?
काव्य सांग ग. ती शॉक आहे, कस काय अचानक भेटले मला इथे.
देखो, मेरा पहला शादी का पहला स्टार्ट है वो.
पहिला जोडा आहे.
मला वाटतं पहला शादी है.
हा पंधरा हजाराचा आहे.
ले लो फिर आपको तीन भाव एकदम बराबर परफेक्ट है.
तो एकदम बराबर रिजनेबल दे दो.
जो आया भाव में आपको दे रहा ठीक है, मेरा छोड़ना नहीं
हिला खेळता यायला लाग गेम.
मग मॅडम आता एक्सपर्ट
ढाई
हा
झाले.
बराबर है. मैं तो कितना बोल के गई.
वर करशील तर पडून जा.
काव्या मला खेळून दाखव कशी खेळते.
पंद्रह सौ बोल सकते हैं कस्टमर, लेकिन भाव वाला
इन्होंने बोला तो देने का बोल रहे हैं ना हम, अभी अभी देने का बोल रहे हैं.
ए आड आली ना ग, हे बघ इथून कट करायची.
देने का तीन हजार ही है.
नहीं, बराबर है, ढाई दे दो, चलो अब हो गया.
ए तुला खेळता यायला लागलं का आता सभे सफर?
चलो अभी हो गया बस.
हा?
बोर्ड बघ, बोर्ड बघ.
इकडे इकडे साईड. तू पाय का वर अशी करते?
आप अपना बोलो.
ती पण सरकते. ऐ,
ती पण पाय अशी करते.
की वापर ना की की
नहीं नहीं नहीं, बराबर है,
नाही नाही,
आहे
चलो छब्बीस सौ ना आपका ना मेरा, छब्बीस सौ दे दो, चलो अभी.
कशाला की वापरायची?
पी. नवरीबाईचा लेहंगा डन झालेला आहे फायनली.
मेहंदीचा ग.
सॉरी मेहंदीचा ना, मेहंदीचा लेहंगा डन झालेला आहे फायनली. नवरीबाई
एक दिखा दो कलर. लय छान वाटते मावशी.
अपने को अठारह सौ तक आएगा फाइनल,
कितना? अठरा सौ.
और ये सोलह सौ फाइनल है.
डेढ़ हजार.
मैं बोलू क्या?
दाखव जरा ती साडी, ती ब्ल्यू ब्ल्यू.
नहीं बोलो, छोड़ दो, जाओ
हा वरची नाही, ही नाही, ती दिखा ना जरा वो.
भाई, दे दो पंद्रह. आता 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 है, आता है.
उससे एक रुपया कम बोलेंगे तो एक रुपया कम नहीं होगा, एक रुपया कम नहीं होगा.
मस्त साडी ऍक्च्युली.
किससे?
अठराशेला,
अठारह सौ सत्रह सौ मेरी खरीदी है, अठारह सौ में दे रहा हूँ, सौ रुपये कमा रहा हूँ, बंदा नहीं है बस दूसरे आदमी को बुलाया
हा मला पिवळा.
अठराशेला छान आहे.
मैंने.
तोच कलर बघा.
तो दाखवू बघा.
फुगणार नाही मावशी.
नाही पूर्ण आता हे सॉफ्ट कपडा येते.
तो ऍक्च्युली व्हाईट नाहीये, थोडासा हा
तो बिझी कलर आहे, ऑफ व्हाईट आहे.
ऑफ व्हाईट कलर आहे, चांगला डिझाईन आहे.
ऑफ व्हाईट कलर आहे.
बस कंट्रास्ट त्याच्यातल्या कंट्रास्ट मॅचिंग ब्लाऊज चालते का ताई?
अरे शाईन किती छान आहे.
कलरमध्ये ब्लाऊज कलर चांगला चांगला डिझाईन आहे. हा त्याचा ब्लाऊज एक मिनिट येतो.
दोघं कलर.
काय वाटलं पंधराशे बोललात ना, यांना म्हटलं मला आवडली आहे तर थोडे बार्गेनिंग करून
बाराशेला देत असेल तर द्या, मी लगेच घेते, लगेच.
हा ना, कपडा कुठे?
घेऊया.
बाराशे लगेच.
आम्ही पंधराशेच्या ह्याच्याने आलो, बाराशेला भेटेल
हा देतो तर सांगा, मी लगेच घेते. मग
कपडा पाहते, कपडा पाहते.
म्हणून मी घेऊन आली. राहू देत ना, जाता जाता तर बोललात तुम्ही असं.
वर कपडा कपडा बघा, चांगला कपडा आहे. फायनल किती देणार लास्ट?
बाराशे फायनल
फायनल सांगा सर. फायनल चला.
बाराशे रुपयाची.
छान आहे ना. आणि बाराशेला मिळाली फक्त.
साड्यांची काय रेंज? छान आहे. तुझ्या मम्मी नाही.
उलटी लावलीस तू, अशी लाव ना.
नाही, छान दिसते. भैया दो ये.
हॅलो. हा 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 चालेल.
ता- ओ काका ती काढा जरा.
हाँ,
पिंक कलर
क्या रेट है इसका? सेम है.
हा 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 चालेल.
खोल जरा,
हो.
म्हणजे थोडीशी डिफरंट आहे.
नाही नाही हो.
ही पण छान आहे.
थोड़ा नहीं, पूरा ओपन करो. थोड़ा नहीं, पर नहीं जमेगा.
पण सुंदर आहे का?
अरे ही छान आहे,
हा
ही अजून छान.
ही छान आहे.
तो पण कलर छान. दोनच कलर आहे. हा तो घे.
ग्रीन ही का? हा पिंक लाईट.
म्हणजे पिंक तर एव्हरग्रीन आहे, पण आता खूप पिंक झालं. तिला दोन्ही कलर सुंदर. ती पहिली दाखवा.
नाही ती मस्त आहे, ती मस्त आहे. आता तिच्यावर मन आलंय. तर रात्री पेटपूजा करतो आणि परत मार्केटला जाऊन आम्हाला आता एक्सप्लोअर करावं लागणार आहे, कारण मी जो चॉईस केला होता तो खूप सुंदर होता, पण त्यात सगळे कलर सोल्ड आउट झाले. चला तर बघूया आता काय भेटतंय. चला खातो आता पटकन. केवढा मोठा आहे बघ ना. काव्या इकडे बघ, पुरी बघ केवढी आहे. आम्ही ऑर्डर केलेला आहे छोले भटुरे आणि काव्या खाते सुकी पाणीपुरी आणि नवरीबाई खाते नूडल्स. नूडल्स कसे न्या? यांची चॉईस होती, यांना काय विचारायचं काम नाही, चांगलेच आहेत. गरज होती खरंच. वरती कशी आहे पुरी? काव्या पुरी कशी आहे? आम्ही इथे नाश्ता केला आणि चहा तिथे एक नंबर भेटते. छोले छोले भटुरे पण टेस्ट खूप सुंदर होती, मस्ट विजिट. आणि त्याच्या एम एमच्या बाजूला आहे हे.
हा, नेहाचा लेहंगा घेतला.
ये पर्स का क्या प्राइस है? ये वाला
बंद करने का आदेश हो चुका है.
हा घेतला ग्रीन कलर. मला ही खूप आवडली.
नहीं, आप चार सौ रुपये दीजिए,
काय
दो सौ और।
ये भी आता लग्नाला मेकअपचं सामान ठेवायचं ना.
एवढ्याच आहे तुझं मेकअपचं सामान बसणार आहे.
दादा
गल्लीचं आहे मोठं.
हा तेरा आहे.
हे आहे आलिया लेडीज टेलर. इथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे ब्लाऊज आरी वर्क करून मिळतील. रेट कसा आहे काय माहिती, आता बघतोय आम्ही. बघू.
कार्ड मिला है.
अच्छा, हा त्यांचा भाऊ आहे.
ए बबडी इकडे थांब. ए छोटू छोटू.
पंद्रह सौ तक. ओ दोनों हैंड और पीछे नेकलाइन. ऐसा कुछ फोटो वगैरह है आपके पास?
अठारह सौ में वो दोनों बाजू का हाथ आएगा ना?
सिला सिलवाएंगे आप ही ना, सिर्फ कपड़ा हम देंगे. कितना?
तो
हाँ, पैटर्न नहीं, सॉरी
ठीक है, एक काम करेंगे, हम लोग कॉल करते हैं, फिर ब्लाउज ही लेके आ जाएंगे.
ना ते वेगळी शॉप आहे.
सॉरी. हाँ,
असं नाही ताई, एक मिनिट थांब. ऑर्गेनचा गेटअप आहे ना मेन.
तो वाईन एकदा लावून वाईन दाखव ना मला दादा.
हात लावला म्हणजे हा नाही त्याचा ना ऍक्च्युली ना हे जर याला स्लीव्ह लावल्या ना पूर्ण गेटअप चालला जाईल.
काय करायचं? नेट नेट लावावं लागेल मग हाताला. फ्रीलाच लावा, आपण सगळे फ्रीलाच लावू.
फ्रील या तो या फिर नेट. चलो.
भैया अभी आपको फाइनल बोला है डेढ़ हजार.
सोलह सौ दे रहे हो आप?
हाँ बस अभी उन्होंने सौ रुपये दे रहे हो सोलह सौ में.
चलो भाई, आप आपका बता दो.
दो ले रहे भैया, दो ले रहे.
हा माहितीये का गावाला आहे ना.
यूज होईल का काय?
तू तो लेले एकशे वीस ला ना तेच.
बघू कोणते घेतले. कितीला? One fifty.
सोन्याची
पण छान आहे ब्राऊन वाली इकडची. हा या साईडची. तुला हे घेऊया, ठीक आहे भैया. हे
माझा कुठला कलर असेल?
हा देणार नाही ना हा कमी करून? फोर फिफ्टीला म्हणता येईल. ऍक्च्युली हा परफेक्ट होतोय, नंतर आपल्याला परत शोधावं लागेल ना.
हा, आणि एकदम बेस्ट आहे हा. आता होय ना, ह्या फक्त काढायच्या आणि हिरव्या घालायच्या.
तेच म्हणते, ह्या ज्या मोती आहेत ना याच्यात पण हिरवा यूज होऊ शकतो.
भारी होईल हा, भारी होईल.
आणि हा
हे बघ ना, हे बघ ना, किती सुंदर दिसतो.
हे नंतर ह्या कॉमन आहे, ह्या ज्या आहे ना ह्या नसेल, ह्या पण ठीक होत्या, ह्या पण ठीक होत्या, ह्या किंवा ह्या.
पण ह्याचे पण मग कडे यूज नाही आहेत.
सुंदर आहे. चार साडेचारशेला हा पूर्ण सेट आहे. साडेचारशेला बार्गेनिंग नाही करत आहे. फायनली आमची पूर्ण शॉपिंग झाली आहे आणि रात्रीचे दहा वाजलेले आहेत आणि आता आम्ही घरी निघालेलो आहोत. तर चला, तुम्हाला आजचं आमचं जे घेतलेली आहे शॉपिंग ती सगळी दिसणार आहे वेडिंगच्याच व्लॉगमध्ये. आजची आमची शॉपिंग होती मेहंदी स्पेशल. तर मेहंदी स्पेशल आम्ही घागरा घेतला आहे, नवरीचाही झालाय, माझाही झालाय, फक्त आता वैष्णवीचा राहिला आहे. तर बघू उद्या दादरला जायचं जायचंच आहे, दादरला बघूया, कारण उद्या नेहाचा बस्ता आहे, तर त्यानिमित्ताने आम्ही तिथे जाणार आहोत. आणि माझ्यासाठी पण लग्नाची साडी घ्यायची राहिली आहे, त्यासाठी आम्ही उद्या बघणार आहोत. चला तर मग भेटूया. दा- हात पकड माझा, माझा हात पकड. Very good. पुढे पुढे. अरे आम्ही आम्ही पोहोचलो आता ऐरोली घरी. हे नेहा, बाय.